ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
छत्रपती संभाजीनगर येथे महानायक वसंतरावजी नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शुभ हस्ते होणार. औरंगाबाद. महानायक वसंतरावजी नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळ्याला लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन ऑल इंडिया बंजारा टायगर्स यांनी केले आहे. हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, रोजगार हमी योजनेचे जनक वसंतरावजी नाईक यांचा महाराष्ट्र राज्यातील सर्वात भव्य असा नवीन पूर्णाकृती पुतळा सिडको बसस्थानकाच्या बाजूला छत्रपती संभाजीनगर येथे रविवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते अनावरण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. सदर पुतळा अनावरण सोहळा महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. यापूर्वी वसंतराव नाईक चौकात बसविलेल्या पुतळ्यामुळे नागरिकांना रहदारीची समस्या वाढून नागरिकांना होणारा त्रास टाळण्यासाठी माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाच्या आदेशाने सदर पुतळा इतरत्र हलविण्याचे आदेश दिलेले होते. या आदेशानंतर सिडको बसस्टँडच्या बाजूला मोकळ्या जागेवर राज्यातील सर्वात भव्य दिव्य असा वसंतरावजी नाईक यांचा पूर्णाकृती पुतळा बसविण्यात आलेला असून सदर पुतळ्याचे अनावरणापूर्वी ना. अतुल सावे, इतर मागास बहुजन कल्याण, अपारंपरिक ऊर्जा, दिव्यांग कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी पाहणी केली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मानाना श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते या पुतळ्याचे अनावरण होणार आहे. तरी सदर कार्यक्रमाला बंजारा समाजातीलच नव्हे तर इतरही समाजातील नाईकप्रेमी बांधवांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे, असे विनम्र आवाहन अँड अशोक आर राठोड, संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया बंजारा टायगर्स यांनी केले आहे.